नमस्कार साहेब. साहेब, तुम्ही आमच्यावर पत्रकार म्हणून आम्हाला विश्वास दाखवला आहे, परंतु आम्ही याबाबत कुठलेही प्रशिक्षण घेतलेले नसताना आणि कुठलाही कोर्स केलेला नसताना आम्ही MASHALचे पत्रकार म्हणून तुम्ही आम्हाला नियुक्ती केलेली आहे, आम्हाला तुमचे आशीर्वाद तुमचा मिळालेला आहे, परंतु आम्हाला ही पत्रकारिता करताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय. तर याबाबत एखाद्या राजकीय व्यक्तींशी बोलायचं झालं तर त्याबाबत आपण कसे काय विचारावं, म्हणजे त्यांना भेटा प्रश्न कसे काय त्यांना विचारावे, असे अनेक प्रश्न आम्हाला पडत असतात. तर याबाबत आम्हाला आपलं मार्गदर्शन हवंय.
पत्रकार झाल्यानंतर, पत्रकार म्हणजे काय की आपण बातमी देतो, ते लोकांना जे समाजामध्ये जे घडतं ते आपण समाजाबरोबर ठेवण्याचा प्रयत्न करतो, बरोबर ना? पण नुसतं पत्रकारिता कार्ड घेऊन चालत नाही, तर रोज आपण समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांचं आकर्षण असतं ते राजकारणाकडे, किंवा राजकीय पक्षाचे आमदार आले, राजकीय पक्षाचे खासदार आले, जिल्हा परिषद सदस्य किंवा सरपंच, ते यांच्याशी कसं बोलायचं, हाच प्रश्न आहे तुमचा.
बरोबर. बरोबर. हा, बरोबर.
तर पहिल्यांदा पत्रकाराकडे पूर्ण माहिती पाहिजे. म्हणजे समजा उद्या तुमच्याकडे आमदार कोण आहेत? सुनील भुसारा आणि खासदार राजेंद्र गावित, बरोबर.
सुनील भुसारा साहेब राजेंद्र गावित साहेब. बरोबर.
उद्या समजा तुमच्याकडे राजेंद्र गावित आले आणि तुम्हाला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे, तर पहिल्यांदा राजेंद्र गावित यांनी या भागामध्ये, म्हणजे तुमच्या भागामध्ये, विक्रमगड तालुका ना, विक्रमगड तालुक्यामध्ये काय कामं केले त्याची तुम्हाला माहिती पाहिजे.
ओके. ओके. ओके, हो. बरोबर.
काय कामं केलेली नाहीत त्याचीही माहिती पाहिजे. आपण काय करतो माहिती का, पत्रकार, सगळेच पत्रकार, की राजकारण्यांना राजकीय प्रश्न विचारतो. MASHALची एक भूमिका आहे, एक त्यांची ध्येय आहेत, उद्दिष्ट आहेत. म्हणजे MASHAL जेव्हा आपण सुरू केलं 30 वर्षापूर्वी, म्हणजे आता या 8 मेला आपल्याला 30 वर्ष पूर्ण होतील, तेव्हा आपली बांधिलकी आपण सामान्य जनतेशी मांडली. म्हणजे आपल्याला राष्ट्रीय प्रश्न, जागतिक प्रश्न याच्याशी काही घेणं देणं नाहीये. मला माझ्या गावामध्ये, माझ्या परिसरामध्ये माझ्या काय समस्या आहेत त्या राजकारण्यांपर्यंत पोहोचायला पाहिजेत. कारण समजा तुमचे खासदार आमदार आहेत, त्यांना काही स्वप्न पडत नाही. तुम्ही काल कोणती बातमी दाखवली? बाळापूरची, आपल्या चॅनलवर आपण दाखवली.
बाळापूरची. ओके.
बालापूर कोणता पाडा तो?
ढोलकरपाडा रस्त्याच्या बाबतीत.
ढोलकरपाडा,
हा, MRGचा रस्ता.
बरोबर. तर तुम्ही ती बातमी दाखवली. आता मग या रस्त्यावर आमदारांनी काय केलं, या रस्त्यावर खासदारांनी केलं, असं नाही विचारायचं आपल्याला. कारण काय, त्याला काही स्वप्न नाही पडलेलं ना त्या आमदारांना, त्या खासदारांना.
बरोबर.
आता खासदार पूर्ण जिल्ह्याचा एकच खासदार आहे,
बरोबर.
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 ते एक खासदार कुठे कुठे जातील?
बरोबर.
म्हणजे आपण त्या खासदारांकडे प्रश्नच घेऊन जात नाही आणि आपण काय विचारतो, खासदारांनी केलं काय? पहिली गोष्ट, तुम्ही त्या खासदारांकडे गेलेत का, किंवा आमच्या गावचा हा प्रश्न आहे, त्यांनी जर सोडवला नाही तर त्याला आपल्याला जाब विचारता येतो का तुम्ही या रस्त्यावर काय केलं. पण तुम्ही त्यांना सांगितलेलंच नाही कधी, किंवा त्याला तो मतदारसंघातला कुठला गाव आहे, कुठला पाडा आहे काही माहीतच नाहीये.
बरोबर.
आणि आपण तिथे विचारतो त्यांना, तर तिथे ते आपण मूर्ख ठरतो.
बरोबर.
राजकारण्यांना तुमच्या राजकीय पक्षामध्ये काय चाललंय याच्यापेक्षा तुमच्या मतदारसंघामध्ये काय चाललंय, त्या तुमच्या मतदारसंघात या या समस्या आहेत, हे हे प्रश्न आहेत, हे आपण कधी सोडवणार हे विचारलं पाहिजे. पण त्याच्या आधी आपल्याला त्या राजकारण्याचा अभ्यास पाहिजे.
बरोबर.
म्हणजे कोणताही आमदार असेल, खासदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, तर त्याला आपण विचारताना समस्यांवर विचारलं पाहिजे. आपण त्यांना निवडून का दिलंय?
बरोबर. समस्या सोडवण्यासाठी.
समस्या सोडवणं.
आपल्या समस्या सोडवण्यासाठी. म्हणजे आपण समजा जिल्हा परिषद एक सदस्य आहे, तर जिल्हा परिषद सदस्य आपण तिकडे जिल्हा परिषद का पाठवतो की सगळ्यांना जाता येत नाही,
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांना जाता येत नाही म्हणून आपण आमदार पाठवलाय. मग आपण आमदारांकडे ते प्रश्न घेऊन गेलो पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि एकदा का त्या आमदारांकडे आपण प्रश्न घेऊन गेलो की त्यानंतर तुम्ही काय केलं हे आपण विचारलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे राजकीय विचारायचंच, म्हणजे आता निवडणुका आलेल्या आहेत, तर निवडणुका आल्यानंतर आता आपण MASHALने एक काही प्रश्नावली सुरू केलेली आहे. आपण बघा मागच्या वेळेस आपण CPMचे आमदार आहेत विनोद निकोले, त्यांची आपण 4-5 भागामध्ये बाकी टाकली.
निकोले, हो, निकोले साहेब.
आता आपण किसन कथोरेंची दाखवतोय.
बरोबर.
तसं आपण त्यांना पहिला प्रश्न असा विचारतो आपण की तुम्ही या मतदारसंघामध्ये 5 वर्ष झाली काय काम केलं, पहिल्यांदा त्यांनी काय काम केलं, बरोबर, कोणती कामं राहिलेली आहेत आणि भविष्यात तुम्ही कोणती कामं करणार आहात, या 3 गोष्टींवर आपण त्यांना विचारतोय.
बरोबर.
तुमच्या मतदारसंघातली सर्वात जटिल समस्या कोणती हे विचारलं पाहिजे. तुम्ही या समस्या सोडवण्यासाठी नेमकं काय केलंय, म्हणजे 5 वर्ष जर तुम्हाला झाली असतील तर या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये तुम्ही म्हणजे सांगण्यासारखी कोणती गोष्ट केली का, हे दाखवता येईल का हे मी केलंय, अशी कोणती गोष्ट आहे. म्हणजे आपण साधारणतः सामाजिक प्रश्न असतील, समस्या असतील, त्या प्रश्नांवर आपण विचारलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. म्हणजे आपण ते डायरेक्ट आमदार आला की आपण माईक हातामध्ये धरतो आणि कुठल्या तरी तुमच्या राजकीय पक्षासंदर्भात की तुम्ही कोणत्या पक्षातून उभे राहणार, तुम्ही काय करणार, त्याला फार लांब आहे अजून विषय.
बरोबर.
आपल्याला राजकीय नेता भेटला की आपल्या तोंडातून पहिला आपल्या गावच्या, नंतर आपल्या परिसरातील, नंतर आपल्या तालुक्यातील त्या समस्या आपल्याला तोंडपाठ पाहिजेत. पहिली गोष्ट आपल्यालाच माहित नाहीये. म्हणजे आदिवासी समाजाचा विकास व्हायचा असेल तर तुमच्याकडे बहुसंख्य आदिवासी आहेत, तर काय केलं पाहिजे, तर एक चांगली शैक्षणिक संस्था पाहिजे, बरोबर.
भविष्यात.
ते शैक्षणिक संस्था तुम्ही करण्यासाठी काय केलंय का? दुसरं, प्रत्येक हाताला काम पाहिजे, रोजगार पाहिजे.
काम पाहिजे, रोजगार.
चांगलं शिक्षण, चांगला रोजगार आणि चांगलं आरोग्य या 3 गोष्टी आपल्या मूलभूत आहेत. तर या प्रश्नावर या लोकांनी काय केलंय हे आपल्याला बोलता आलं पाहिजे. पहिली गोष्ट, पत्रकाराला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास पाहिजे.
म्हणजे आपल्याला कसं बघा, डॉक्टर असेल तर त्याला डॉक्टरचे सगळं नॉलेज असतं, शिक्षक असेल त्याला शिक्षकाचं अख्खं नॉलेज असतं, ग्रामसेवक असेल ग्रामसेवकाचं नॉलेज असतं. तुम्हाला त्या त्या क्षेत्रात जी लोक असतील त्या त्या क्षेत्रात नॉलेज असतं. पण पत्रकार असा असतो का त्याला सगळ्या क्षेत्राचं नॉलेज लागतं. तुम्ही आरोग्य खात्यात जाल तर आरोग्य खात्यात तुम्हाला माहिती पाहिजे, तिथे मूर्खासारखे प्रश्न आपल्याला विचारून जमणार
नाही.
नाही.
नाही. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आरोग्य खात्याचा अभ्यास केला पाहिजे, आपल्याला शिक्षण विभागाचा अभ्यास केला पाहिजे, आपल्याला प्रशासकीय नॉलेज पाहिजे, आपल्याला गुन्ह्यांसंदर्भात माहिती पाहिजे. म्हणजे आपण डायरेक्ट पोलिसांना जाऊन विचारतो, बरेचसे पत्रकार बघतो की या आरोपीला तुम्ही अटक कशी करणार. तर पहिली गोष्ट, ज्या कलमामध्ये म्हणजे 7 वर्षाची शिक्षा आहे त्याच कलमामध्ये अटक करता येते. म्हणजे ह्या छोट्या मोठ्या केसेसमध्ये कोणत्याही आरोपीला अटक करण्याचा अधिकार पोलिसांना नाहीये.
बरोबर.
पण आपण साधा जरी गुन्हा घडला तरी पत्रकार त्यांना तुम्ही अटक कसे करणार, कधी करणार, ते फरारी आहेत, हे आहेत. पहिली गोष्ट तिथे आपलं नॉलेज हे कमी पडतं. म्हणून पत्रकारांनी रोज नवीन शिकलं पाहिजे. म्हणजे मी गेली 30-32 वर्ष पत्रकार आहे तरी रोज मला अभ्यास करावा लागतो. म्हणजे एखाद्या विषयावर बोलताना, एखाद्या विषयावर लिहिताना आम्ही अभ्यास करतो. तुम्ही तो अभ्यास केला पाहिजे. आपल्याला आपण पत्रकार कुठे कमी पडतो माहिती, आपला अभ्यासच नाही.
अभ्यास नाही.
आपण लोकांना बाता मारतो, आम्ही पत्रकार आहेत, पत्रकार आहेत, पत्रकार आहेत, आम्ही येऊ करून टाकू, ते करू, म्हणजे आपण फक्त वाईटच करायचं. मी तुझी वाट लावीन, मी तुझा भ्रष्टाचार बाहेर काढीन, तुझं हे करीन.
बरोबर.
आपण त्याच्यामध्येच गुरफटलं गेलेलो आहोत.
बरोबर.
किंवा पत्रकार काय करतो, राजकारणी आलाय म्हणजे हा आपल्याला किती पैसे देईल, आपल्याला हा काय देईल, आपण आपलं बघतोय.
बरोबर.
म्हणजे मी कालचीच एक गोष्ट, एक पत्रकार आले होते माझ्याकडे, काही पत्रकार आले, त्यांनी पत्रकारांनी मला विचारलं की बुवा साहेब, जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाश निकम ते काही कोणाला आम्हाला काही पैसे त्यांनी दिले, ते फक्त तुम्हालाच पैसे देतात असं आम्हाला वाटतंय की तुम्हाला ते फक्त घाबरतात भेटतात. मी त्या स्पीकर फोनवर लावला फोन प्रकाश निकमना. त्यांना पहिला प्रश्न मी विचारला की तुमची आणि माझी मैत्री कधीपासून आहे? तर ते बोलले की मी ग्रामपंचायत सदस्य होतो तेव्हापासूनची माझी आपली मैत्री आहे. मी सांगितलं मी एवढ्या वर्षामध्ये आता तुम्ही आमदारकीची निवडणूक लढवले, जिल्हा परिषद अध्यक्ष आहात, सभापती होतात, बरीच पदं भोगलेत, या आणि मी 30 वर्ष पत्रकार आहे. या 30 वर्षामध्ये तुम्ही मला किती वेळा पैसे दिलेत? त्यांनी सांगितलं एकदाही नाही, तुम्ही फक्त माझ्याकडे एकदा माझ्या घरी चहा प्यायला आले होते. स्पीकर फोनवर बोलला तो जिल्हा परिषदचा
बरोबर.
बरोबर.
अध्यक्ष प्रकाश निकम हे स्वतः बोललेत काय की तुम्ही एकदा माझ्याकडे चहा प्यायला आलेत, तुम्ही माझ्या अनेकदा जाहिराती छापलेल्या आहेत, पण त्या जाहिरातींचं बिलही तुम्ही कधी मागायला आलात नाही आणि मीही कधी दिलेलं नाही. पण बाकीचे पत्रकार काय करतात, ते प्रकाश निकम मला किती पैसे देईल, मग प्रकाश निकमला काहीतरी काढायची बातमी, मग तो मग त्याच्याकडून पैशाची ऑफर करायची, मग तो 1000-500 रुपये दिले ते घ्यायचे. याला पत्रकारिता बोलत नाही.
नाही.
राजकारण्यांकडून मी त्याच प्रकाश निकम मग त्यांना ते सांगितलं, पण हे कसं काय चालतं, तुम्ही एकदा पण त्याच्याकडून पैसे घेतले नाही? पत्राने विचारलं, याला पैसे नाही घेतले, पण त्याच्याकडनं मी भरपूर कामं करून घेतलं. म्हणजे तो जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यानंतर त्यांच्याकडनं मी समाजाची कामं, आता बघा तुम्ही मागच्या आठवड्यात मी ग्रामपंचायतीची शिपाई घेऊन गेलो होतो त्यांच्या समस्यांसंदर्भात.
बरोबर.
त्याच्या आधी मी आरोग्याच्या याच्या संदर्भात गेलो होतो. त्याच्या आधी त्यांच्याकडे मी ते संगणक परिचालक वगैरे जे आहेत किंवा ग्रामपंचायतीमध्ये जे कॉम्प्युटर चालवतात त्यांच्या समस्या घेऊन गेलो होतो. म्हणजे विविध प्रकारच्या ज्या समस्या आहेत ते त्यांच्याकडून मी सोडून घेतल्या. मी काय केलं, त्यांच्या पदाचा वापर जो आहे तो मी समाजाच्या हितासाठी केला, त्याच्यामुळे आपल्याला काय मिळालं?
बरोबर.
नाव मिळालं.
नाही मिळालं.
नाव मिळालं. बरोबर.
म्हणजे मी त्यांच्याकडनं जर 500-1000 रुपये घेत बसलो असतो तर त्यांनी माझी समस्या सोडवली नसती.
नाही.
आज मी त्यांच्याकडे गेल्यानंतर ते आदराने माझ्याशी बोलतात, बघतात, तर त्यांना माहिती हा माझ्याकडून पैसे घेतले, हा पैसे मागत नाही आणि याला आपण पैसे देऊ नका, गप्प बसणार नाही.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे पत्रकाराची तो एक आदरयुक्ती भीती वाटली पाहिजे राजकारण्यांना की नाही याला आपण विकत नाही घेऊ शकत.
बरोबर.
ते पत्रकार आल्यानंतर नाही नाही हे काही 500-1000 रुपये गिराईक आहे, ते याला सतत 1000 रुपये जाऊ दे याला, ती आपली किंमत होते. म्हणून राजकारणी आपल्याला घाबरले पाहिजे की हा आलाय, हा काहीतरी बातमी घेऊन जाईल, चांगली किंवा वाईट, हा आपली ठोकील, एक तर आपण चांगलं करेल.
बरोबर.
दोन असेल पत्रकारांची दखल घेतली पाहिजे. नाही तर आपण दिवसभर त्या राजकारणाच्या मागे फिरतो, आमदार खासदारांच्या मागे फिरतोय आणि बातमी काहीच नाही. तुम्ही बातमीसाठी जगलं पाहिजे. म्हणजे खासदार जर तुमच्या तालुक्यात आलेले आहे, आमदार तालुक्यात आलेला आहे, तुम्ही जर बातमी केली नाही तर त्याला काही अर्थ नाही. तुम्ही त्यांच्यामुळे चार समस्या मांडल्या पाहिजेत. माझं हे हे गाव आहे, या गावामध्ये लोकांना रोजगार नाहीये, MRGS कामं झालेली नाहीयेत, सरपंच गावामध्ये नाहीये, ग्रामसेवक येत नाहीये.
बरोबर.
ज्या लोकांच्या हिताच्या कामं ज्या आहेत त्या प्रश्नांवर आपण राजकारण्यांशी बोललं पाहिजे आणि आपण ते सोडून घेतलं पाहिजे. माझ्याकडे सगळ्या समस्यांच्या फाईल आहेत, तुम्हाला बघितलं सगळे प्रश्न. म्हणजे आज समजा जर मला या मंत्र्याशी बोलायचं असेल तर त्या मंत्रालयाशी संबंधित असलेली कागदपत्र मी घेऊन जातो. का तुमच्या 4 वेळा पत्रव्यवहार केला, हा प्रश्न सुटलेला नाही, कधी सोडवणार?
बरोबर.
त्याच्यामुळे होतंय काय, तुमचं नाव होतं, लोक सांगतात नाही नाही ते काम केलं असतं त्या मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, पण त्यांना आमदार खासदार माहित असतो लोकांना, त्यांना काय माहित असतं शरद पटेलनी केलं.
बरोबर. बरोबर.
हो.
ते काय सांगतात, माझं काम शरद पटेलनी केलं, मी निमित्त मात्र असतो. तसं तुम्ही पत्रकार म्हणून त्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही रोज राजकारण्यांना भेटलं पाहिजे, अधिकाऱ्यांना भेटलं पाहिजे, तुम्ही समस्या मांडल्या पाहिजेत. आणि तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे राजकारण्यांशी बोलताना त्याची पूर्ण हिस्ट्री माहीत पाहिजे, तुला अभ्यास पाहिजे त्याचा. तर खासदार आहेत आणि खासदाराला आपण जर गटारीचे प्रश्न विचारायला लागलो की आमच्यात लाईट येत नाही, तर त्याला काय अर्थ नाही. तो केंद्र शासनाशी संबंधित त्याला प्रश्न विचारले पाहिजेत.
बरोबर.
म्हणजे खासदार कोण, आमदार कोण, जिल्हा परिषद सदस्य, सरपंचाचे प्रश्न जर आपण जर केंद्रीय मंत्र्यांना वगैरे विचारायला लागलो तर आमच्याकडे होतं, आमच्याकडे कपिल पाटील केंद्रीय राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे पत्रकार गेले का ते ग्रामपंचायतीची कामं सांगतात त्यांना की आमच्या गावामध्ये लाईट गेले 3 दिवस झाले. अरे मग 3 दिवस लाईट गेले तुम्ही डायरेक्ट केंद्रीय मंत्र्यांशी बोलताय. तुम्ही तो प्रश्न कोणत्या डिपार्टमेंटचा आहे, तर तो प्रश्न कोणत्या खात्याशी संबंधित आहे, त्या खात्याचा तुम्हाला अभ्यास पाहिजे आणि तुमच्याकडे रोज एक बातमी मिळाली पाहिजे. कारण लोकांना राजकारणाचं आवडतं, राजकारण्यांशी बोललेलं आवडतं. म्हणजे एखाद्या आमदार खासदाराच्या बरोबर 10 लोक आलेले आहेत, त्यांना तुम्ही माईक येऊन विचारलं तुमच्या आमदारांनी काय कामं केले आहेत सांगा, कोणाला सांगता येतात का ती बघा, ती बातमी होऊ शकते.
होती की नाही?
हो.
मग बोलायला तर आणि कुठल्याही राजकारण्याशी बोलताना त्याच्या डोळ्यात डोळे घालून पत्रकाराला बोलता आलं पाहिजे. तुम्ही जर त्याच्यामुळे पैसे घेतले असतील, पैसे मागायच्या दृष्टीने गेले असेल, तुम्ही काहीतरी काय खाल्लं असेल, घेतलं असेल, त्यांच्या पार्ट्यांना तुम्ही गेले असेल, दारू प्यायला गेले असेल, तर तुम्ही राजकारण्यांशी त्या पद्धतीने बोलू शकत नाही.
नाही बोलू शकत. नाही बोलू शकत. बरोबर.
पत्रकाराचा जो रुबाब असतो, तो मान असतो, सन्मान असतो, तो तुम्ही जपला पाहिजे.
ओके.
म्हणजे गेल्यानंतर ते लगेच लक्षात येतं, हा हा 1000-2000 रुपयासाठी आलाय किंवा पार्टीसाठी आलाय, हा जेवणासाठी आलाय किंवा काहीतरी मागण्यासाठी आलाय, तर तुम्हाला तो किंमत देणार नाही.
नाही. बरोबर.
तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला आदराने त्यांनी बसवलं पाहिजे, त्यांनी चहा पाणी विचारलं पाहिजे आणि आदराने तुमची पाठवणी केली पाहिजे तिथून त्यांनी.
बरोबर.
पण जर तुम्ही पैसे घेतले, पैसे मागायलाच गेले, तर तुम्हाला ती किंमत राहत नाही. म्हणून पत्रकारांनी राजकारण्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्याची ताकद दाखवली पाहिजे. म्हणजे मी सकाळी एखाद्या आमदाराच्या खासदाराच्या विरोधात लिहिलेलं आहे आणि जर संध्याकाळी त्याला मी भेटलो, मी त्याच ताकदीने बोलतोय. म्हणजे मान शर्मेने खाली जात नाही का, आता मी याची वाट लावली तर कसं मी याच्याशी बोलू? मी जे काही लिहिलंय त्याची वाट लावले, तिथं चुकला म्हणून लावलंय, त्याची मान खाली गेली पाहिजे, माझी नाही खाली गेली पाहिजे.
बरोबर.
पत्रकाराची मान खाली नाही गेली पाहिजे.
गेली पाहिजे. बरोबर.
कळलं?
ओके.
म्हणजे डोळ्यात डोळे घालून बोलायला तुम्ही जेव्हा शिकाल राजकारण्यांच्या, त्यावेळेस तुम्ही यशस्वी पत्रकार व्हाल.
बरोबर.